झाली का जोरात दहीहंडी? प्रत्येक दहीहंडी समोर महिला नाचवल्या गेल्या. जेवढे पैसे त्या दहीहंडी मंडळाने खर्च केले नाहीत त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवले त्या गौतमी पाटीलने किंवा इतर डान्स करणाऱ्या महिलांनी. सेलिब्रिटींचा पाऊस पडत होता दहीहंडी उत्सवावर, पैशाचा नुसता चुरडा होत होता आणि त्याच वेळेस कानावर कर्कश आवाजात ज्या पद्धतीचे डीजे वाजत होते त्या श्रीकृष्णाला सुद्धा काय वाटत असेल की दहीहंडी उत्सव कशा पद्धतीने चाललाय. तरुणाईला झुलवत ठेवण्यासाठी, पोरांना फक्त नाचवण्यासाठी, म्हणजे एका बाजूला धर्माचं रक्षण करायचं म्हणून चर्चा करायची आणि दुसऱ्या बाजूला चांगल्या दहीहंडीच्या त्या कार्यक्रमामध्ये नाच गाण्याचे कार्यक्रम ठेवायचे, हे कुठल्या मनाला आणि बुद्धीला पटतं? कुठं चालली आपली संस्कृती? हिंदू धर्मरक्षक आता झोपी का गेले? का झोपेचं सोंग घेतलं? एकही धर्मरक्षक नाचताना दिसला नाही. अशाने धर्म टिकणार आहे का? का आमचा प्रत्येक सण हा फक्त उत्सवाचं कारण फक्त बनलाय? दहीहंडी उत्सवामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून तरुण पोरं 6 थर, 8 थर, 10 थर करतात. माणसावर माणूस, माणसावर माणूस, माणसावर माणूस, शेवटी एक मुलगा असतो आणि तो दहीहंडी फोडतो. मुंबई, पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी याचं पीक जास्त आलेलं आहे, परंतु याच्यामध्ये जीव धोक्यात घालून किती तरुण मेले काल एका दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये. आकडेवारी बघा, 11-11:30 वाजताच काल एका मुलाची मृत्यूची नोंद झाली होती आणि संध्याकाळपर्यंत नाही म्हणलं तरी 2-5 तरुण गमावले महाराष्ट्राने आणि खास करून मुंबईमध्ये. आणि दुसऱ्या बाजूला कर्णकर्कश डीजे ज्या पद्धतीचे गाणी लागत होते आणि धर्माचा बाजार मांडला जात होता. होय, धर्माचा बाजारच म्हणावा लागेल, कारण यशोदेच्या कान्हाला जिथं त्याचा जन्म झालाय तिकडं सुद्धा एवढे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी धांगड धिंगा नसेल. आमच्या फक्त तरुणाईला बॅनर लावायला आणि त्यांचे चेहरे लावायलाच ते खुश होतात, पण ते हा विचार करत नाहीत. आपण जिथं लावतोय तिथं ज्येष्ठ नागरिक आहेत, ते तुम्हाला नाही मतदान करणार, तुमच्या पक्षाला पण नाही. गरोदर महिला असतील, काय अवस्था होत असेल त्यांची, धडम धुडुम धडम धुडुम वाजत असताना.
काही पेशंट असतील, काही बीपीचे पेशंट असतील, काही दम्याचे असतील, अहो कानातून रक्त बाहेर येण्यासारखी परिस्थिती त्या डीजेच्या आवाजानी. परंतु पैशाचा चुराडा आणि नुसत्या आवाजाच्या कर्कश त्या सगळ्या किंचाळण्यामुळे लोकांचं जीवन अस्वस्थ झालंय. याला दहीहंडी म्हणायचं का? आज कुठल्याही महापुरुषांची जयंती असू द्या, डीजेच पाहिजे. दहीहंडी किंवा आता उद्या काही गणपती उत्सव काही दिवसावर येणार आहेत, डीजेच पाहिजे. कशाला पाहिजे? आणि या सगळ्याच्या ह्याच्यावर नवीन संस्कृती आणली. महिला नाचवून दहीहंडी उत्सवामध्ये तरुणाईला नाचवायचंय तुम्हाला, मग तुम्ही गाणेच लावा ना. याच्यातून मेसेज काय देणार आहेत समाजाला धर्माच्या नावावर? धर्म असं करायला सांगतो का, हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. दहीहंडी उत्सवात महिला नाचवता, मग धर्म जागृत राहणार आहे का? आणि या विषयावर पैशापासून सुरू झालेली ही नाटकं आपण चर्चेच्या माध्यमातून जरा याच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. दहीहंडीमध्ये स्टेजवर महिला नाचवण्याचं कारण काय? दहीहंडी गोविंदा पथक किंवा दहीहंडी फोडणारी ती तरुणाई ज्या पद्धतीचा प्रयत्न करते, सराव करून त्या ठिकाणी दहीहंडी आणि विश्वविक्रम केला काल मुंबईमध्ये. परंतु एका बाजूला हे सगळं होत असताना जीव जाण्याचे सुद्धा प्रकार होतात. किती लोकांचे कान बधीर झाले, किती लोकांचे प्राण गेले पडून आणि किती रुपयाचा चुराडा झाला. या सगळ्या गोष्टीचा जर सारा सारा विचार केला तर धर्माचं रक्षण करणारे धर्मरक्षक या मुद्द्यावर का जागृत होत नाहीत, का पुढे येऊन बोलत नाहीत? सण समारंभ झालेच पाहिजे, प्रत्येकाने उत्सव साजरे केले पाहिजेच, यात मताचा मी पण आहे. परंतु तिथं जीव जाणार असेल आणि तिथं नाचगाणे होत असतील तर याच्याकडे कुठल्या नजरेने पाहणार? गौतमी पाटलांचे मी ते गाणे पाहिले, एका ठिकाणी तर स्टेजच कोसळला. आणि कशा पद्धतीचे नाचगाणे? पोरांना काही क्षणी बरं वाटेल हो, कारण त्यांना कॉस्मेटिक कल्चरमध्येच धांगडधिंगा आवडतो.
पण हे असंच जर होत राहिलं, चालत राहिलं तर याचं कुणालाच काही वावडं वाटणार नाही. ही आपली संस्कृती आहे, हे आपले संस्कार आहेत. आई वडील अशा पद्धतीनं संस्कार देतात का धर्म चालवा म्हणतात काय? या सगळ्या प्रकाराकडे जर विचार करता पाहिलं तर याच्या मागे सरकार परत गोविंदा पथकांचे विमे काढणार. मेलेल्याचा कोण वाली आहे? त्या ज्या आई बापाचा मुलगा गेला, कुणाचा तरी भाऊ गेला असेल, कुणाचा तरी नवरा असेल, लेक आहे, तुमच्या उत्सवाच्या ह्याच्यामध्ये त्याचा जीव गेला, बोला काय करणार आता? शब्द नाहीत. मग विश्वविक्रम कशाला पाहिजे? जेवढं शक्य आहे आणि जेवढं करू शकतो सरावातून तेवढंच करा ना. चुकीच्या गोष्टीचं प्रोत्साहन देऊन संस्कृती सध्या बिघडत चालली. आणि ह्या डीजे मुळे तर, आणि कुठल्याही चौकात जावा, कुठल्याही शहरात मध्ये जा, 4-5 ती गल्ली बोळातली टाळकी, ज्यांना घरात किंमत नाही त्यांना बाहेर नेता म्हणतात, दादा, काका, नाना, भाऊ, आप्पा, भाई, काय काय संबोधतात, त्याचे बॅनरवर वर फोटो आणि स्पर्धा लागली, तुझा बॅनर मोठा की माझा बॅनर मोठा, यांचे फोटो मोठे का त्यांचे फोटो मोठे. अरे आसपासच्या व्यापाऱ्यांना, दुकानदारांना किंवा छोटे मोठे उद्योगपतींना किंवा ह्या सगळ्यांकडूनच पैसे वसूल करून तुम्ही धांगडधिंगा करता, तुमच्या कष्टाचे घालता का त्याच्यामध्ये? आणि किती लोकांना त्रास देता, किती लोकांचं आयुष्य डिस्टर्ब करता, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि हे फार गंभीर आहे. आणि डीजे संस्कृती नाही आवडली आपल्याला, आणि हे असेच लोकांचे जीव घेत राहणार का? त्या डीजेचा डेसिबल जर पाहिलं व्हॉल्यूम, कामच नाही करणार डोकं. आणि अशा पद्धतीनं जर उत्सव होत असतील तर हे आपले उत्सव बदनाम करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे का, याच्यापर्यंत मी येऊन ठेपलेलो आहे. परंतु दुर्दैवी गोष्ट आहे, ज्या पद्धतीनं नाचगाणं सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं धांगडधिंगा सुरू आहे हे मनाला न पटणारी गोष्ट आहे, म्हणून मी आपल्या समोर व्यक्त झालो. माझं हे स्पष्ट मत आहे, तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय.